फायनली सम्यकला सम्यकचं बड्डे गिफ्ट मिळालं आहे आणि तो प्रचंड खुश आहे. त्याच्या मामाने त्याला छानशी हवी तशी सायकल घेऊन आला आहे. तर गुड मॉर्निंग फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सगळे? मस्त ना? तर आता वाजले सकाळचे 9, 9:30 झालेत आणि आज आहे सम्यकचा वाढदिवस. तर थोडी गडबड आहे, खूप गोंधळ आहे खरं तर. आज संध्याकाळी 8, 8:30 वाजता आम्ही सगळ्यांना इन्व्हाइट केले. 20 एक लोकं आहेत, घरातली काही लोकं आणि काही फ्रेंड्स आणि सम्यकचे काही फ्रेंड्स असं. आणि संध्याकाळी काय करायचं असा विचार करत असताना लहान मुलांना पावभाजी खूप आवडते, स्पेशली सम्यकचे सगळे फ्रेंड्स आहेत त्यांना, म्हणून म्हटलं चला पावभाजीच करूया. आणि आता एवढी सारी पावभाजी करायची साधारण 20 ते 20 एक लोकांसाठी तरी, तर खूप गोंधळ होणार होता. घरातलं तयारी होती आणि ह्या छोटूला घेऊन तसं ना खूप मॅनेज करणं अवघड असतं. आणि त्यात झालं असं की राजेशना ऑफिसला जावं लागले आणि आता हा जो काही मोर्चा आहे दिवसभराचा तो मला एकटीला करायचा आहे पूर्ण. तर म्हटलं आता नाश्त्यापासून तयारी करू. आम्ही नाश्ता वगैरे केला होता, तर सम्यकच्या आवडीचं म्हटलं काहीतरी करूया. आणि सम्यकला ना बटाटे टाकलेली साबुदाण्याची खिचडी प्रचंड आवडते, म्हणून मी आज तीच केली. तोपर्यंत ना सार्थकला छान झोपवून घेतलं, म्हटलं तो आराम करेल, तर तेवढा वेळ मला मिळतो की मी थोडा स्पीडनं गोष्टी करू शकते. तो जागा असला की काही होत नाही, होत नाही म्हणण्यापेक्षा काम खूप स्लो, म्हणजे त्याच्या हिशोबाने किंवा त्याच्याकडे लक्ष देत करावं लागतं. अदरवाईज तो झोपला की थोडं पटापट करून घेता येतं. म्हणून मग मी भाजी वगैरे फोडणीला घातली. 2 वेळेला मला ती शिजवून घ्यावी लागली, कारण जरा क्वांटिटी जास्त असल्यामुळं. तेवढ्यात माझा भाऊ आला आणि तो येणार आहे हे सम्यकला मी सांगितलं नव्हतं, त्यामुळे त्याला बघून तो तसा खुश पण झाला, पण त्यानं सायकल नाही आणली म्हणून तो नाराज पण झाला. मग तो बोलला, अरे तुझ्या आवडीने घ्यायची ना म्हणून मी घेतली नाही. मग तो त्याला घेऊन गेला, तो सायकल घेऊन आला. मग आम्ही घरात वाढदिवसाची तयारी केली. सम्यकच्या आवडीचा केक आणला होता, त्याच्यात ते प्रिंट जी हवी होती त्याला कारची ती, आणि सगळे गेस्ट आले जवळचे आणि मग आम्ही छानसं सेलिब्रेशन केलं छोटं छोटं. बघता बघता 7 वर्ष पूर्ण झाले माझ्या लेकाला आणि त्या 8व्या वर्षात तो जाईल. खूप छान होता आत्तापर्यंतचा प्रवास. त्याला खूप आगाऊ बोलतात लोकं, तो आहे पण जरा आगाऊपणा करतो, थोडा खट्याळ आहे, पण शेवटी असतं ना आपलं आपल्याला तसं. आणि बघता बघता 7 वर्ष पूर्ण होतात त्याला, 8व्या वर्षात जातोय. आणि ईश्वरचरणी हीच प्रार्थना की त्याला सगळा आनंद मिळू देत, खूप खूप खुश राहू दे त्यांना आयुष्यभर, छान उदंड आयुष्य त्याला मिळू दे, सगळं यश मिळू दे, चांगलं आरोग्य मिळू दे. आणि असं आम्ही सगळ्यांनी छान मनात त्याला शुभेच्छा वगैरे दिल्या आणि छान सेलिब्रेशन झालं. इथले इथले सगळे आमचे पाहुणे म्हणा किंवा घरातले सगळे आले होते आणि केकचं कटिंग केलं आम्ही औक्षण वगैरे करून. आणि माझ्या भावाची जायची गडबड चालली होती, त्याला उद्या त्याच्या एका कामानिमित्त उद्याच गावाला पोचणं गरजेचं होतं. त्यामुळं हे होतं की माझं निम्मं लक्ष तो जाणार आहे त्यात होतं आणि निम्मं लक्ष ह्याच्या वाढदिवसामध्ये होतं. पण छान झालं वाढदिवस वगैरे छान झाला त्याचा.
आणि म्हटलं आपण आता पटपट जरा बाकीची तयारी करून घेऊया. तोपर्यंत मी घरातलं थोडंसं जे आवरायचं होतं, बाकीच्या ज्या गोष्टी त्या आवरल्या. बऱ्याचदा बायकांचं असं असतं ना की काही फंक्शन असलं ना की निम्मा वेळ त्यांचा किचनमध्ये जातो आणि उरलेला वेळ मग थोडाफार असं बाहेर कुठेतरी दिसतो आपण, नाहीतर बराचसा वेळ आपला किचनमध्येच गेलेला असतो. म्हणून पूर्वतयारी करावी, पण कितीही केलं ना तरी कुठल्याही फंक्शनमध्ये बायकांना पूर्ण इन्व्हॉल्व नाही होत आहेत. वाढदिवस झाला आणि माझा भाऊ पण निघाला आहे गावाला आणि त्याला पाठवलं. आणि आता ह्याची गडबड बघा, हे डॅडीने त्याच्या गिफ्ट आणलं होतं त्याला. खरं तर हे गिफ्ट त्यांना एक वर्षाआधी सांगितलं होतं की डॅडी मला असं काहीतरी हवं आहे, पण ते विसरून गेलेले. परवा अचानक त्यांना आठवलं की सम्यकने मला असं काहीतरी मागितलं होतं, म्हणून त्यांना ते आठवलं आणि ते घेऊन आले. आणि तो खूप खुश झाला, म्हणजे त्याला खूप आवडलं ते गिफ्ट. आणि संध्याकाळी परत आमचे जे फ्रेंड्स आहेत त्यांनी केक आणला होता आणि तो आम्ही केक कट केला. तर कसं वाटलं हे वाढदिवसाचं सेलिब्रेशन मला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you.